वाटते का बाई, बाई ग, बाई ग. तुला वाटते का बाई, तुला वाटते का बाई, त्यात जाईल माझा तोल. अंदरचे पाहू दे मला तुझी अक्कल, अंदरचे पाहू दे तुझी अक्कल.
ओ झाली पाहून तुझी अवधारी शकल, झाली पाहून तुझी अवधारी शकल.
अंदरचे पाहू दे मला तुझी अक्कल, पाहू दे मला तुझी अक्कल. झाली पाहून तुझी सारी शकल, झाली पाहून तुझी सारी शकल. अगं अंदरची पाहू दे, अगं अंदरची पाहू दे मला तुझी वकल, अंदरची पाहू दे मला तुझी वकल.
ओ झाली पाहून तुझी अवधारी शकल, झाली पाहून तुझी अवधारी शकल.
अंदरची पाहू दे मला तुझी वकल, अंदरची पाहू दे मला तुझी वकल. हर किस्म का रंग होता है, उसे पानी में घोलना भी कुछ याद करो. हर किस्म का रंग होता है, उसे पानी में घोलना भी कुछ याद करो. अरे कम रंग ज्यादा पानी न हो, उसे तोलना भी याद करो. झरना जो बहता है पानी का, उसे संवरना याद करो. खून पसीना बहता है पानी का, उसे संवरना याद करो. खून पसीना है मेहनत का, इसे एक करना याद करो. अनेक प्रकारचे शब्द आहेत आणि शब्दाचे अनर्थ करजो नको. ताई साहेब, अर्थाचा अनर्थ करजो नको. मी तुला हलतं भलतं काही दाखव म्हणलं नाही. नाही तर काही काही बाया आहे, मी समजलो ना का म्हणते. म्हणूनच हा गाणं आहे, पाहतो तू किती बुद्धिमत्तेने बोलतोस म्हणून. हो, मी तुला काहीच बोलणार नाही, काहीच म्हणणार नाही. फक्त मी तुला तुझी शक्कल पाहिली, हे तर मी डोळे झाकू शकत नाही. कारण तुकाराम महाराजाचं म्हणणं आहे की मन गया तो जाने दे. चांगले वस्तू दिसते त्याला चांगलं म्हणाले कोणाचा बाप लागते का? अरे माल गया तो जाने दे, मत जाने दे शरीर.
मन गया तो जाने दे, अरे मत जाने दे शरीर, अरे ना खींचेगा कमान तो कहाँ से लगेगा तीर? समजलं का? कोणाचे मन चांगल्या गोष्टी चांगलं म्हणणारच आहे, नाही का? म्हणून तू चांगली आहे गोष्टी, साऱ्या गोष्टी ज्ञानागुणानं, म्हणून तुझी स्तुती करून राहिलो. पण तुझी अंदरची पाहू दे काय, तर मला अक्कल, ज्ञान, गुण पाहू दे. समजलं का? यावेळेस नाही जमलं तर आता मी पुन्हा करून पाहतो. का? का करून पाहतो? टाकून पाहतो, करून पाहतो. काय प्रश्न? म्हणून मला म्हणायचे आहे की मी टाकून पाहू का? ए, मी टाकून पाहू का? थोडं वाकून पाहू का? वाकून म्हणजे काय? अर्थाचा अनर्थ करते नको, नाही का? म्हणजे तू दिलेलं उत्तर मला कुठेतरी पुस्तक खोला लागन, वाकून पाहावं लागन, नाही का? माझा हा मनाचा भावार्थ आहे. अगं मी टाकून पाहू का? अरे मी टाकून पाहू का? असं थोडं वाकून पाहू का? मी टाकून पाहू का? थोडं वाकून पाहू का? आणि या चार चौघामध्ये मी चाखून पाहू का? आणि चार चौघामध्ये मी चाखून पाहू का?
पाहू का? टाकून पाहू का? या चार चौघामध्ये थोडं टाकून पाहू का? या चार चौघामध्ये थोडं टाकून पाहू का?
मी वाकून पाहू का? थोडं टाकून पाहू का? मी वाकून पाहू का? थोडं टाकून पाहू का? चार चौघामध्ये मी चाखून पाहू का?
थोडं टाकून पाहू का? थोडं वाकून पाहू का? या चौघामध्ये मी चाखून पाहू का? चार चौघामध्ये मी चाखून पाहू का?
म्हणायचे आहे की मी वाकून पाहू का, थोडं टाकून पाहू का, आणि चार चौघामध्ये मी चाखून पाहू का? म्हणून प्रश्न तुला विचारतो आहे, ए शिवानी मॅडम, अशी एक तुझी वस्तू आहे काय? अशी एक तुझी वस्तू आहे की तुझी असून हे लोकाजवळ आहे. एक अशी वस्तू आहे की तुझी असून ते वस्तू तुझ्याजवळ नाही तर हे लोकाजवळ आहे, आणि जे लोकाजवळची वस्तू तुझ्याजवळ आहे, ते वस्तू कोणती? सांगून द्यायचं मॅडम, मानेन मानेन म्हणून तुम्हाला. म्हणून म्हणायचं आहे की तुझ्याजवळ असणारी वस्तू तुझी असून तुझी वस्तू या लोकाकडे आहे, आणि या लोकाची वस्तू असून ते वस्तू तुझ्याजवळ आहे. ते वस्तू कोणती? त्या वस्तूचं नाव काय? सांगून पाहिजा, मानेन शिवानी मॅडम तुम्हाला. बहुत दिवसानं पाला पडला म्हणून गरम गरम नको खाजा, थंड थंड खाजा. ऐका काय म्हणतो आहे.
मी टाकून पाहू का, थोडं वाकून पाहू का, तुझ्या ज्ञानाचं पाणी, तुझ्या ज्ञानाचं पाणी मी चाखून पाहू का?
थोडं वाकून पाहू का, थोडं चाखून पाहू का, तुझ्या ज्ञानाचं पाणी मी चाखून पाहू का, तुझ्या ज्ञानाचं पाणी मी चाखून पाहू का?
वाकून पाहू का, थोडं चाखून पाहू का, तुझ्या ज्ञानाचं पाणी थोडं चाखून पाहू का?
ज्ञानाचं पाणी मी चाखून पाहू का, तुझ्या ज्ञानाचं पाणी मी चाखून पाहू का?
अगं म्हणे हा ज्ञानेश्वर, खापू नको तू नक्कल. अगं म्हणे हा ज्ञानेश्वर, खापू नको तू नक्कल. अगं अंदरची पाहू दे, अंदरची पाहू दे, अरे अंदरची पाहू दे मला तुझी वक्कल. अंदरची पाहू दे मला तुझी वक्कल.
ओ झाली पाहू दे तुझी, अवतारी शकल. झाली पाहू दे तुझी, अवतारी शकल. अंदरची पाहू दे मला तुझी वक्कल. अंदरची पाहू दे मला तुझी वक्कल.
अंदरचे पाहू दे मला तुझी वक्कल. अंदरचे पाहू दे मला तुझी वक्कल.